यांच्या स्मरणार्थ श्री अशोक पावसकर चषक आपण भरवण्यात आलाय येत्या रविवारी महापौर महापौर क्रीडांगणावर. तर इंटर कांजूरची टुर्नामेंट आहे. ह्याच्यामध्ये टोटल आता दहा टीम्स दहा टीम्सने सहभाग घेतला आहे. तर पहिली टीम आहे अनुप इलेव्हन, दुसरी जय इलेव्हन, तिसरी के सी सी, तिसरी चौथी V V one V one V one Vihaan हा विहान इलेव्हन, पाचवी बालवीर, सहावी मल्हार नाईन, सातवी रामनगर, आठवी प्रशांत नाईन, नववी ऑलराऊंडर बॉयज, दहावी बंटी नाईन. अशा दहा टीम्सने सहभाग घेतलाय. तर दहा टीम्समध्ये आपली टुर्नामेंट होणार, पण ह्याचा एक आराखडा केलाय मनोज सुतार यांनी. या दहा टीम्सच्या ज्या मॅचेस होणार त्या म्हणजे दोन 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 टीमची एक मॅच, सिंगल सिंगल मॅचेस होणार आणि त्याच्यानंतर जे काही लॉट उडवायचा की कसं करायचं, जे काही करायचं आहे ते ऑर्गनायझर्स करतील. तर ऑर्गनायझर डिसाईड करतील. कारण कसं आहे, आता दोन टीम्सने समजा कोणी री एंट्री घेतली किंवा कोणी दोन टीम्स आल्या तर त्याच्यामध्ये काय चेंजेस करायचे किंवा काय करायचं हे ऑर्गनायझर तुम्हाला पहिले सांगण्यात येईल की आपल्याला काय करायचं. तर अशा या दहा टीम्स आता सध्या तरी फिक्स आहेत. तर त्यांची आपण लाईव्ह लॉट करत आहोत. तर चिठ्ठ्या आहेत आपल्या दहा दहा चिठ्ठ्या आहेत. तर पहिली मॅच, टुर्नामेंटची पहिली मॅच आणि श्री कैलासवासी अशोक पावसकर चषक यांच्या यांच्या मॅचची पहिली पहिला मान कोणत्या टीम्सला भेटतोय ते बघूया आपण. पहिला मॅचचा मान
पहिला मध्ये
पहिली टीम, पहिली मॅच, पहिली team allrounder boys, allrounder boys versus
allrounder boy आहे निघत ना. V one
V one K K nine, V one Vihaan, V one Vihaan eleven, allrounder boys versus V one.
V one के नाही
ही टुर्नामेंटची पहिली मॅच आहे आणि पहिली मॅच ही सकाळी नऊ वाजता सुरू करण्यात येईल. तर टीम्सने फक्त नऊ वाजेपर्यंत यावे. दुसरी मॅच
मीच काढू.
आहे ना, टुर्नामेंटची दुसरी मॅच आहे
प्रशांत Prashant नाही
Prashant nine, Prashant nine Balveer,
Balveer
Prashant nine versus Balveer. टुर्नामेंटची दुसरी मॅच आहे प्रशांत नाईन वर्सेस बालवीर.
मग
मग टुर्नामेंटची तिसरी मॅच आहे, टुर्नामेंटची तिसरी मॅच आहे Malhar Malhar nine, Malhar nine versus Bunty nine, Bunty nine versus Malhar nine. टुर्नामेंटची तिसरी मॅच आहे. झाली.
आणि उचल माय उचल.
उचल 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 उचल.
टुर्नामेंटची चौथी मॅच आहे Anup nine
Ramnagar.
Ramnagar boys, Anup nine versus Ramnagar boys. आणि शेवटची मॅच आहे K C C
K C C आणि जय eleven.
versus Jai eleven, K C C versus Jai eleven. ह्या टोटल दहा संघांचा आपण आज LIVE LOT केला. या दहा संघांच्या एक एक मॅचेस होतील. त्याच्यानंतर समजा इन केस कोणी री एंट्री केली किंवा कोणत्या टीमची एंट्री घेतली तर त्याचा शेड्यूल कसा करायचा हे ऑर्गनायझर मनोज सुतार हे ठरवतील. परत एकदा मी एक सांगतो, पहिली मॅच असणार allrounder boys versus V one, V one Vihaan. यांनी लक्षात घ्या, सकाळी नऊ वाजता ग्राउंडवर हजर राहणे. तसं तुमच्या जेवढा कॅप्टनचा एक ग्रुप बनवलाय त्याच्यामध्ये तुम्हाला टायमिंग देण्यात येईल. दुसरी मॅच आहे प्रशांत नाईन वर्सेस बालवीर. तिसरी मॅच आहे Malhar nine versus Bunty nine. चौथी मॅच आहे Anup nine versus Ramnagar boys. पाचवी मॅच आहे केसीसी वर्सेस जय इलेव्हन. आपली मॅच शेवटची आहे किंवा पहिली आहे हे समजू नका, सर्वांनी टायमावर ग्राउंडवर या.
पावसाळी रब्बर बॉल.
हा, विशेष ध्यान द्या, ही जी टुर्नामेंट होणार आहे पावसाळी टुर्नामेंट आहे, त्याच्यामुळे आपण रबर बॉलचा यूज करणार आहोत. तर आपली सेफ्टी बघा, पावसाळा बघून बघा आणि स्वतःला काळजीपूर्वक खेळा. बस एवढीच मी बोलू शकतो. आपल्याला ही टुर्नामेंट सक्सेसफुल करायची आहे. धन्यवाद.
वगैरे काय नाही.
चला.
त्याचा फोटो काढून टाकतो.